एक स्त्री आपल्या जीवनात विविध जबाबदाऱ्या पार पाडत कर्तव्य बजावत असते. अगदी त्याचप्रमाणे खानापूर गावातील माजी सरपंच वैशाली शरद पवार यांच्याकडे पाहून वाटते. भोर तालुक्यातील विसगाव खोऱ्यातील रोहिडा किल्ल्याच्या पायथ्याशी खानापूर हे गाव आहे. या गावच्या सरपंच, उपसरपंच, महिला बचत गट, ग्रामसंघ अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अशा विविध पदावर काम करण्याची संधी वैशाली शरद पवार यांना मिळाली. वाड्या वस्त्यांवर सिमेंटचे रस्ते, बंदिस्त गटारे, पाणी पुरवठा योजना, जलजीवन योजना, सार्वजनिक ठिकाणे आणि शाळा सुशोभीकरण, पथदिव्यांवर एल ई डी लॅम्प, पाणी शुद्धीकरण मशीन, शाळा आणि अंगणवाड्यांना पाणी फिल्टर, शाळांना स्मार्ट टी व्ही, सभामंडप, स्मशानभूमी दुरुस्ती अशी कोट्यावधी रुपयांची कामे त्यांनी केली आहेत. त्यांनी गावच्या विकास कामात आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, महिला सबलीकरण या क्षेत्रात कौतुकास्पद काम करत गावाची एक ओळख त्यांनी निर्माण केली आहे. सरपंच पदाच्या कालावधीत कोरोनासारख्या भयंकर लाटेत बाहेरून आलेल्या लोकांचे विलगीकरण, गरीब आणि गरजू कुटुंबांना शिधा वाटप, कोरोना मृत व्यक्तीच्या कुटुंबाला आर्थिक मदत असे उल्लेखनीय काम वैशाली पवार यांनी केलंय. वैशाली पवार, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, माझे नाव वैशाली शरद पवार. मला अ, सरपंच, उपसरपंच, सदस्य या पदांचा मान मिळाला याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. खानापूर गाव हे बारावाडा वस्तीवर विभागलेलं गाव आहे. या गावात अ, रस्त्यांची खूप वाईट परिस्थिती होती. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होत होता पावसाळ्याच्या दिवसात अ, येता जाताना. तर आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा केला. आमच्या रस्त्यांची जी बिकट अवस्था होती ती माननीय आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या विशेष प्रयत्नांतून आम्ही या अ, रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण केले. गावात रस्ता झाला आहे, त्यामुळे गावातील लोकांचे समस्या सुटल्या आहेत. त्यामुळे आता सगळे समाधानी आहेत.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
आमच्या गावात पाणी मुबलक आहे. त्या पाण्यात पाण्यामध्ये क्षार खूप आहेत. क्षार क्षार असल्यामुळे गावातील अ, ग्रामस्थांना आरोग्याचे प्रश्न उद्भवले होते. आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या माध्यमातून आम्ही गावासाठी फिल्टर अ, बसवला आहे. त्या फिल्टरच्या माध्यमातून पाच रुपयामध्ये आम्ही वीस लिटर पाण्याचा पुरवठा होतो. त्याचबरोबर जलजीवन योजनेतून पाच टाक्यांचे काम चालू आहे. त्या टाक्यांनासुद्धा फिल्टर बसवण्यात येणार आहे. हे काम येत्या काही दिवसात पूर्ण होणार आहे. गावामध्ये शाळा, अंगणवाड्या आहेत, त्या ठिकाणी शाळांमध्ये आम्ही अंगणवाडीमध्ये फिल्टर देण्यात आले आहेत. त्यामुळे आता लहान मुलांचेही प्रश्न सुटलेले आहेत. आमच्या गावात ज्या शाळा आहेत त्या शाळे शाळांमध्ये ई लर्निंगसाठी L E D T V आम्ही दे देण्यात आले आहेत. दोन शाळांना दिले आहेत, अजून राहिलेल्या शाळांना देण्यात येणार आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आमच्या गावात जवळजवळ वीस बचत गट आहेत. वीस बचत गटांची मी ग्रामसंघ जो आहे तो त्याची मी अध्यक्ष आहे. या माध्यमातून आम्ही महिलांना कर्ज किती टक्क्यांनी द्यायचे, कसे द्यायचे ते देण्याचा प्रयत्न केला आहे. तर महिलांना बचत गटातून काय काय फायदे होतील याची पण माहिती दिलेली आहे. आमच्या गावातील ज्या महिला आहेत त्यांना आम्ही बचत गटामार्फत आम्ही कर्ज देण्याचं काम करतो. का तर त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्यात आणि स्वतःचा व्यवसाय चालू करावा यासाठी आम्ही कर्ज देत असतो. राजगड ज्ञानपीठाच्या सचिव स्वरूपाताई थोपटे यांच्या माध्यमातून गावात आम्ही आरोग्य शिबिरे, मेळावे, परत अभ्यास दौरे, हळदी कुंकाचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो. आमच्या गावामध्ये मंदिरांसमोर पेविंग ब्लॉक बसवले आहेत. परत लोकांना बसण्यासाठी कट्टे ब बनवले आहेत. त्यामुळे आता लोक समाधानी आहेत की ते मंदिरात येऊ जाऊ शकतात. माननीय आमदार संग्रामदादा थोपटे आणि यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आणि ग्रामस्थ, माझे ग्रामपंचायत सदस्य यांच्याबरोबर मी इथून मागेही काम करत होते आणि इथून पुढेही काम करत राहील. धन्यवाद.
माझं नाव उत्तम नामदेव थोपटे. मी राजगड सहकारी साखर कारखान्याचा संचालक आहे आणि आमची एक भोर तालुक्यात बोरवेल्ल्याची एक संस्था आहे पुण्यामध्ये, ते दत्त दिगंबर वाहतूक संस्थेचा चेअरमन आहे. या गावचा मी जवळजवळ दहा वर्ष सरपंच म्हणून काम केलेलं आहे. आमच्या आधिपत्याखाली सन्माननीय भोरचे आमदार आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या मार्गदर्शनाने आमचा गावचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. विकास करत असताना त्या चालू वर्षामध्ये साडेसात कोटी रुपयाची जलजीवन मिशन अंतर्गत योजना चालू येतं. त्यामध्ये पाच पाण्याच्या टाक्या असतील, विहिरीचं काम असेल, त्यानंतर पंप हाऊस असेल, वितरण असेल, त्यानंतर मेन लाईन असेल, हे सगळे अतिशय त्या चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. का गावातील कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्यानंतर आमच्या तसं हे खानापूर गाव मोठं गाव आहे, बारा वाड्याचं हे गाव आहे.
त्यामुळे विकास करत असताना सगळ्या चोहोबाजूने विकास केलेला आहे. पाण्याच्या टाकीचा असू द्या, रस्त्याचा असू द्या, पुलाची असू द्या, सर्व कामं या आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यानंतर स्मशानभूमीचं काम आमचं झालेलं आहे, शेड झालेलं आहे. त्यानंतर शाळेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आता लवकरात लवकर ग्रामपंचायत ऑफिसचं काम चालू करणार आहे.